पाकिस्तानच्या एका लहानशा गावात अठरा वर्षांची aisha Rashid आपल्या कुटुंबासोबत आनंदाने जगत होती. खेळणे, बागडणे आणि शाळेत जाणे हे तिचे रोजचे रुटीन होते. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. हळूहळू आयशाला धाप लागू लागली. तिची छाती दुखू लागली आणि ती लवकर थकू लागली. सुरुवातीला कुटुंबाने याला वीकनेस समजून दुर्लक्ष केले. पण जेव्हा तिला त्रास असह्य झाला, तेव्हा तिला डॉक्टरांकडे नेण्यात आलं. तपासणीनंतर डॉक्टरांनी सांगितले की आयशाच्या हृदयाला गंभीर आजार आहे आणि हृदय प्रत्यारोपण हाच एकमेव उपाय आहे. हे ऐकून आयशा आणि तिचे कुटुंब पूर्णपणे खचून गेले. एका गरीब कुटुंबासाठी हृदय प्रत्यारोपणासारखा महागडा उपचार घेणे केवळ स्वप्नवतच होते. आयशाला मागील दहा वर्षांपासून हृदयविकाराचा त्रास होता आणि दोन हजार चौदामध्ये तिला काहीसा आराम मिळावा म्हणून पेसमेकरही लावण्यात आले होते. पण तिची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली होती. पाकिस्तानातील डॉक्टरांनी स्पष्टपणे सांगितले की त्यांच्याकडे हृदय प्रत्यारोपणासारख्या शस्त्रक्रियेसाठी पुरेशी सुविधा उपलब्ध नाही. आयशाच्या कुटुंबियांसाठी हा मोठा धक्का होता. आपल्या मुलीचा जीव वाचवण्यासाठी ते हतबल झाले होते. अशा परिस्थितीत एका नातेवाईकाने त्यांना भारतातील चेन्नई शहरात असलेल्या एम जी एम हेल्थकेअर या संस्थेबद्दल माहिती दिली. या संस्थेत हृदय प्रत्यारोपणासारख्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया यशस्वीरित्या केल्या जातात, हे त्यांनी ऐकले होते. कोणतीही आशा नसताना आयशाच्या कुटुंबियांनी भारतात जाऊन प्रयत्न करण्याचा निर्णय घेतला. जेव्हा ते चेन्नईला पोहोचले आणि डॉक्टरांना भेटले, तेव्हा डॉक्टरांनी तपासणी करून सांगितले की आयशाच्या जगण्याची शक्यता केवळ दहा टक्के आहे. तिच्या हृदयाच्या पंपामध्ये मोठे लीकेज होते आणि तिला एक्स्ट्रा कॉर्पोरियल मेम्ब्रेन ऑक्सिजनेशन म्हणजेच ई सी एम ओ प्रणालीवर ठेवण्यात आले होते. याचा अर्थ तिचे हृदयाचे आणि फुफ्फुसांचे कार्य एका कृत्रिम उपकरणाद्वारे चालवले जात होते. डॉक्टरांनी तातडीने हृदय प्रत्यारोपण करण्याचा सल्ला दिला, ज्यासाठी सुमारे पंधरा लाख रुपयांचा खर्च येणार होता.
आयशाच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती अत्यंत नाजूक होती. त्यांच्याकडे इतके पैसे नव्हते. अशा ठिकाणी अशा परिस्थितीत एम जी एम हेल्थकेअरमधील डॉक्टरांनी मोठे मन दाखवले. त्यांनी पेशेवर ट्रस्ट नावाच्या एका संस्थेशी आयशाच्या कुटुंबियांची भेट घडवून आणली. या संस्थेने आयशाच्या उपचारासाठी आवश्यक असलेली आर्थिक मदत पुरवली. हे ऐकून आयशा आणि तिच्या कुटुंबाला मोठा दिलासा मिळाला. त्यांना पुन्हा जगण्याची एक आशा दिसू लागली. आता गरज होती एका योग्य हृदयदात्याची. आयशा मागील सहा महिन्यांपासून हृदय प्रत्यारोपणाच्या प्रतीक्षेत होती. अखेर देवाची कृपा झाली आणि दिल्लीमध्ये एका ब्रेन डेड व्यक्तीचे हृदय उपलब्ध झाले. तातडीने ते हृदय विशेष विमानाने चेन्नईला आणण्यात आले. एम जी एम हेल्थकेअरमधील Institute of Heart and Lung ट्रान्सप्लांटचे संचालक डॉक्टर के आर बालकृष्णन आणि डॉक्टर सुरेश राव यांच्या टीमने आयशावर तातडीने शस्त्रक्रिया सुरू केली. ही शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत करण्यात आली. डॉक्टरांच्या अथक प्रयत्नांमुळे शस्त्रक्रिया यशस्वी झाली आणि आयशाला एक नवं जीवन मिळालं. एकीकडे आयशाला जीवनदान मिळत असताना दुसरीकडे तिच्याच देशातील काही कट्टरपंथी लोकांनी या मदतीला धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न केला. एका हिंदू माणसाचं हृदय स्वीकारणं हे पाप आहे, अशा आशयाचे फतवे सोशल मीडियावर पसरले जाऊ लागले. यामुळे आयशाच्या कुटुंबावर मानसिक दबाव येऊ लागला. मात्र आयशाच्या कुटुंबियांनी आणि भारतातील उदारमतवादी लोकांनी या कट्टरपंथी विचारांना जोरदार विरोध केला. त्यांच्यासाठी एका मुलीचा जीव वाचवणे सर्वात महत्त्वाचे होते, धर्माचे बंधन नव्हे. शस्त्रक्रियेनंतर आयशा हळूहळू ठीक होऊ लागली. तिच्या चेहऱ्यावर हास्य परत आले. तिने सांगितले की तिचे स्वप्न फॅशन डिझायनर बनण्याचे आहे आणि नवीन हृदय मिळाल्याने ती खूप आनंदी आहे. तिने भारत सरकार आणि एम जी एम हेल्थकेअरमधील डॉक्टरांचे मनःपूर्वक आभार मानले. आयशाच्या आईने भावूक होऊन सांगितले की जेव्हा त्या आपल्या मुलीला घेऊन भारतात आल्या होत्या, तेव्हा तिच्या जगण्याची शक्यता केवळ दहा टक्के होती. पाकिस्तानात हृदय प्रत्यारोपणाची कोणतीही सुविधा उपलब्ध नव्हती. डॉक्टर के आर बालकृष्णन यांच्यामुळेच आज त्यांची मुलगी जिवंत आहे.
त्या भारत सरकार आणि येथील डॉक्टरांना लाखो धन्यवाद देतात. त्यांच्या मते येथील डॉक्टर केवळ डॉक्टर नाहीत, तर देवदूत आहेत. डॉक्टर के आर बालकृष्णन यांनीही आयशाबद्दल आपले विचार व्यक्त केले. ते म्हणाले की आयशा त्यांच्यासाठी त्यांच्या मुलीसारखीच आहे आणि तिला नवं जीवन मिळाल्याने त्यांना खूप आनंद झाला आहे. ही कथा केवळ एका हृदय प्रत्यारोपणाची नाही, तर दोन देशांमधील तणावाच्या परिस्थितीतही माणुसकी आणि करुणेची भारत देशाची भावना किती प्रबळ असू शकते याचे उत्तम उदाहरण आहे. या हृदय प्रत्यारोपणानंतर आयशाने भारत सरकार आणि डॉक्टर के आर बालकृष्णन यांचे आणि त्यांच्या टीमचे खूप आभार मानले. आयशाची कहाणी मानवतेच्या विजयाची आणि कट्टरतेवर मिळवलेल्या एका मोठ्या धैर्याची गाथा आहे, जी नेहमीच लोकांना प्रेम आणि सद्भावनेची प्रेरणा देत राहील. आयशाच्या हृदय प्रत्यारोपणाचा खर्च डॉक्टर के आर बालकृष्णन यांनी उचलला होता. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि स्टोरी आवडली असेल तर मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करायला विसरू नका.